यामध्ये जे आहे सत्य स-, सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोडणे पोलीस? का नाही? काय सांगायला गेली? कोणा सांगण्यावरून गेली? का दडपण आणत होती? असंच बोला, अमुकच बोला, तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले, मग का दडपण आणायला जात होता आई वडिलांवर? ते नाव घेतलं ना तुम्ही, मी याला घ्यायचं नाही, त्यांना जाऊन सांगावं का घेत होती दडपण का द्यायला पाठवायचे तुम्ही?
सर, ह्या संदर्भात फडणवीसांनी एस I T नेमली होती, पण अजून तरी अहवाल आला नाही असंही बोललं.
उद्या मुंबईत येतील, विचारा. आता मुख्यमंत्र्यांचा एखादा आदेश मी कसं सांगू? तुम्हीच म्हणार अतिक्रमण होतंय पदावर.